नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. आज इसवी सन दोन हजार पंचवीस सालातला दिवाळी पाडवा, त्याला बलिप्रतिपदा असंही म्हणत असतात. पाच दिवस धूमधडाक्यात चालणारा हा दिवाळीचा सण यावर्षी काहीतरी असा तसा, म्हणजे सहा सात महिने ते पावसानं धुमशान म्हणलं होतं, त्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि त्यामुळे असा तसा काही आनंदाचा काही दुःखाचा असा हा सण चाललेला आहे. आजच्या पाडव्याच्या दिवशी हा जो दिवस आहे, पत्नीनं पतीला औक्षण करणं. आपली संपूर्ण भारतीय संस्कृती आहे ना, ती नात्याची गुंफण असलेली अशी आहे. पहा, एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये आई, वडील, बहीण, भाऊ, आत्या, मामा, मावशी, काका ही सर्व नाती, सासू सासरे, सून, ह्या अशा विविध नात्यानं गुंफलेली ही संस्कृती आहे. आणि म्हणून अमेरिकेतल्या एका शास्त्रज्ञानं म्हटलेलं आहे की भारताने भा अमेरिका सर्व काही जगाला देईल, पण धार्मिक आणि नैतिक जी गुंफण आहे ती मात्र आपल्याला भारताकडूनच घ्यावी लागेल, असं म्हणजे वाचनात आलेलं आहे. तर पहा, ही जी नात्याची गुंफण आहे ना, ती भारतीय संस्कृतीतच आहे. कशी आहे तर घरामधल्या एकत्र कुटुंबामध्ये जे मुलं आणि मुली असतात हे अनमोल धन असतं, माणुसकीचंही धन असतं. संस्कृती जतन करण्यासाठी हे माणुसकीच्या धनामध्ये एक नातं पवित्र मानलं जातं आणि ते म्हणजे पती पत्नीचं. कारण संपूर्ण संस्कृतीचा डोलाराच ह्या नात्यावर उभा राहिलेला असतो. सुविद्य पत्नी आणि सुविद्य पती असं जर जोडपं असेल तर नक्कीच त्या कुटुंबामध्ये, त्या संसारामध्ये सुखाचा परमोच्च साधला जातो. आणि अशा या क्षणी जेव्हा पत्नी आपल्या पतीला औक्षण करते, नारळ आणि करदोरा देऊन त्याच्या भावी आयुष्याला उदंड असं मोल लाभो असं औक्षण करताना म्हणत असते आणि आपला संसार सुखाचा हो, सुखाचं आयुष्य सर्वांना लाभो अशी अपेक्षा पत्नी त्या ज्योतीच्या माध्यमातून, औक्षणाच्या माध्यमातून करत असते. हे सर्व करत असताना माहिती आहे का, पूर्वीच्या काळी पती पत्नी पतीला तर औक्षण करायची, म्हणजे ओवाळायची ताटामध्ये निरांजन ठेवून, परंतु ज्या स्त्रियांना काही सासरवाशी नसायच्या, ज्या स्त्रियांना ते करणं शक्य होत नसायचं, त्या मात्र पहाट समयी जात्यावर बसल्यावरती काय गुणगुणायच्या माहिती आहेत का?
लहानपणी सत्तर वर्षापूर्वी आईच्या मांडीवर डोकं ठेवून ऐकलेल्या ज्या ओव्या असायच्या ना, त्या ओव्यांना काही काळ मला भुरळच घातलेली होती. कविवर्य विठ्ठल वाघांनी सांगितलं, हे धन जपा, मी ते जपलं आणि अमृत पान नावाच्या पुस्तकामध्ये ते मी जतन करून ठेवलेलं आहे पहा. आणि मग जेव्हा कधी मला उसंत मिळते, वेळ मिळते, तेव्हा तेव्हा मी वाचत असते. असंख्य विषय त्याच्यामध्ये हाताळले गेलेले आहेत. बहिणाबाई आहेत किंवा बहिणाबाईसारख्या असंख्य स्त्रिया आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेल्या आहेत की ज्यांना काही हातामध्ये प्या पाटी पेन्सिलही घेतलेली नव्हती, अशा स्त्रियासुद्धा खूप सारं लोकवाङ्मय, लोकगीतं रचायच्या आणि सादरही करायच्या. मग भलरी गीतं असतील, ओव्या असतील, गीतं असतील, ओव्या असतील, या सर्व माध्यमातून ते करायच्या. त्याचप्रमाणे माझी आईसुद्धा अहमदनगरमध्ये जिथं स्थायिक झाले शेवटच्या काही काळामध्ये, त्या आईनं माझ्या माझं मूळ गाव जे आहे ते मुक्काम पोस्ट पळवे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. पण शिक्षणाच्या निमित्तानं बाहेर गेल्यानंतर व्यवसायाचं निमित्त साधून राजकारणाच्या निमित्तानं आई, वडील, बहीण, भाऊ सर्वजण अहमदनगर म्हणजे आताचं अहिल्यानगर इथे स्थिर झाले. आणि परंतु ओव्या मात्र ह्या गावाकडच्या जात्यावरच्याच आहेत. ती काय म्हणायची त्यावेळेला माहिती आहे का? हितगुज करायची आणि त्या आपल्या पतीचं कौतुक. पूर्वीच्या काळी स्त्रिया कधी पती समोरही जात नसायच्या. इतर कुटुंबीय घरात असताना त्यांच्यासमोर आपल्या नवऱ्याशी बोलणंही टाळायच्या. परंतु जात्यावर बसल्यावर मात्र न कुणाला घाबरता आणि भीता त्या काय म्हणायच्या माहिती आहे? गोड भ्रतराच सुख सुख सांगती अंगणी, सांगती अंगणी ग सुख सांगती अंगणी. ह असा नाजूक चांदणी तारा तुटला गगनी, तारा तुटला गगनी ग तारा तुटला गगनी. म्हणजे पती पत्नीचं जे सुख आहे संसारातलं, जणू काही अंगणामध्ये ते पाहिलं आणि आकाशातला तारा त्याला नवल वाटलं आणि तो जमिनीवर उल्कापात होऊन पडला. केवढी भया सुंदर अशी कल्पना मांडलेली पहा त्या पत्नीनं, त्या स्त्रीनं आपल्या नवऱ्याबद्दल. जिचा भ्रतार गुणाचा तिचा संसार सुखाचा, तिचा संसार सुखाचा ग तिचा संसार सुखाचा. शेलानी बनातीचा दुवा साधला दोहीचा, लाभला दोहीचा ग दुवा लाभला दोहीचा. गोड भ्रता घराच सुख सुख सांगता सांगता, सुख सांगता सांगता ग सुख सांगता सांगता, भर दिवसा डोलला सूर्य पाणी ग पिता पिता, सूर्य पाणी ना पिता पिता ग सूर्य पाणी ना पिता पिता. म्हणजे या ठिकाणी या पती पत्नीचं, पती पत्नी म्हणजे विष्णू लक्ष्मीचा जोडा आहे, शंकर पार्वतीचा जोडा आहे, राधा कृष्णाचा जोडा आहे. म्हणजे या संपूर्ण सृष्टीची रचना ज्या आदिमायेनं केलेली आहे त्याच्यामधला पुरुष आणि प्रकृती याचंच रूपक म्हणजेच पती आणि पत्नी आहे. आणि जणू काही या सूर्यदेवाला सुद्धा नवल वाटलं आणि त्या आनंदात त्यांनी ती मान डुलवली. खूप मोठा असा अर्थ या एका ओवीमध्ये सापडलेला आहे. आणि म्हणून ती स्त्री काय म्हणत असते पाहिजे, कपाळीचं कुंकू कुंकू घामानी पांगलं. पूर्वीच्या स्त्रियांना कष्ट फार असायचे आणि कष्ट करता करता घाम आला. कपागळीचं कुंकू कुंकू घामानी पांगलं, जन्मदाती ना बया बोल गले की तुझं ना दैव चांगलं, जन्मदाती ना बया बोल गले की तुझं ना दैव चांगलं. पाटी भर सोनं वर पदराच झाकण, पदराच झाकण ग वर पदराच झाकण, हौशाकांताच्या जीवावर कुंकू कपाळी देखण, कपाळी देखण ग कुंकू कपाळी देखण. म्हणजे पूर्वीच्या काळी, <clears throat> आता त्याच्याबद्दलच्या कल्पना बदलल्या, ते सर्व काही झालेलं आहे, परंतु पूर्वीच्या काळी म्हणजे सौभाग्यवती स्त्रीच्या कपाळी जर कुंकू असेल तर ती आहेव आहे असं समजलं जायचं. आणि म्हणून ती म्हणते की इतर दागिन्यांपेक्षा माझा एकच दागिना म्हणजे कपाळीचं कुंकू जे आहे ना, त्याला पिंजर म्हणायचो आपण, आजच्यासारख्या टिकल्या वगैरे नसायच्या त्या काळामध्ये, तर त्याचं ती कौतुक करत असते. दिवस उगवला उगवता ग ऊन पड, उगवताना ऊन पड ग उगवताना ऊन पड, सांगते सयाना माझ्या कुंकवाला रंग चढ, माझ्या कुंकवाला रंग चढ ग माझ्या कुंकवाला रंग चढ. म्हणजे पहा, सूर्य जेव्हा उगवतो त्याचा प्रकाशमान होतो आणि जसजसा वर येईल तसाच तो प्रकाशमान होत जातो, म्हणजे आयुष्यमान होतो, वर्धिष्णू होत असतो. तसंच माझं कपाळीचं जे कुंकू आहे ना, म्हणजे कुंकू हे आपल्या पती देवाचं प्रतीक समजलं जातं, सौभाग्याचं लक्षण. सोळा शृंगारातला तो एक शृंगार आहे कपाळीचं कुंकू, आणि ते जतन हो, बरोबर राहो, शेवटच्या आयुष्यापर्यंत असो, म्हणून ती त्या ठिकाणची कल्पना पडते.
की जसा जसा सूर्य वर येईल तसं तसं माझ्या कुंकवाला तेज चढो, म्हणजे आयुष्य लाभो. आणि अशा प्रकारच्या या ओव्या गाऊन आपल्या पतीचं गुणगान करत असतात. आणि जर आपला पती इकडे तिकडे कुठे गेलाच तर मग मात्र कावरी बावरी होते, बेचैन होतं तिचं मन आणि ती म्हणतच असते, गावाला गेलं कोण्यान माझ्या कुंक गव्हाची चिरी, माझ्या कुंक गव्हाची चिरी ना माझ्या कुंक गव्हाची चिरी. आपल्याला माहिती आहे मध्ययुगामध्ये विशेषतः शिवरायाच्या काळामध्ये जे कुंकू असायचं ना, ती चंद्रकोर असायची किंवा आडवं कुंकू असायचं, त्याला चिरी असं म्हणतात. कारण काही शब्द आत्ताच्या मुलामुलींना समजणार पण नाहीत मराठीमधले. आणि म्हणून मग ती म्हणत असते की गावाला गेलं कोण्यान माझ्या कुंक गव्हाची चिरी, मी तर होते ना अंगणी गवचित ना आली स्वारी, अवचित ग आली स्वारी. म्हणजे गावाला गेल्यानंतर कावरी बावरी झालेली ती पत्नी अंगणात उभी असताना वाटच पाहत आहे थोडक्यात ती, आणि एकदम अचानक आपल्या पतिदेवाचं येणं झालं आणि म्हणून ती त्या ठिकाणी म्हणते की एकदम अवचित आले, माझ्या मनात जे होतं तेच तिथे घडलं. तर अशा प्रकारे हा पाडव्याचा सण हे तर हितगुज त्यांनी जात्यावर उलगडलेलं आहे. तेच हितगुज आजच्याही स्त्रिया घराघरातल्या या नात्याला जपतील आणि जपावं असा एक संदेश आपल्याला ह्या प्राचीन संस्कृतीकडून घ्यायला हवा. नातं आहे त्याची घट्ट वीण व्हावी आणि म्हणून हे पती पत्नीचं जे काही कुटुंबातलं <clears throat> वागणं आहे ते वागणं की आपल्या देवाला सुद्धा त्याचा हेवा वाटावा अशा प्रकारचं व्हावं, एवढीच अपेक्षा मी या आजच्या पाडव्याच्या निमित्तानं, बलिप्रतिपदेच्या निमित्तानं किंवा पत्नीनं पतीला औक्षण करण्याच्या या निमित्तानं सर्वांसमोर ठेवत आहे. आणि हे माझे सर्व माझे विचार आहेत. धन्यवाद.